गोष्ट सांग ना ग मंगलाजी, सावी म्हणाली. मंगलाजीने गोष्ट सांगितली ती अशी. रतन आणि सजन दोन मित्र एका घनदाट जंगलातून जात होते. त्यांची मैत्री खूप घट्ट होती. अंधार पडू लागला. सजनला घाबरलेलं पाहून रतननी त्याला धीर देत म्हटलं, मी सोबत असताना घाबरण्याची गरज नाही. मी तुझी साथ कधीही सोडणार नाही. तेवढ्यात समोरून एक अस्वल येताना दिसलं. धीर देणारा रतन लगेच धावत जाऊन एका झाडावर चढून लपला. सजनला झाडावर चढता येत नव्हतं. घाबरलेल्या अवस्थेत कोणताही मार्ग दिसेना. त्याने श्वास रोखून धरला आणि मेलेल्यासारखा जमिनीवर झोपला. अस्वल जवळ आलं, सजनला हुंगलं आणि तो मेला आहे असं समजून पुढे निघून गेलं. अस्वल निघून गेल्यावर रतन खाली उतरला. सजन जवळ जाऊन त्यानं विचारलं, सजन, अस्वलाने तुझ्या कानात काय सांगितलं? मरण्याचं नाटक करणाऱ्या सजननी म्हटलं, अस्वलाने माझ्या कानात सांगितलं, वाईट वेळेतच मित्राची खरी ओळख होते. जे मित्र तुला संकटात सोडून पळून जातात त्यांच्यासोबत राहू नकोस. लक्षात ठेव बरं, संकटात साथ सोडणारे मित्र खरे मित्र नसतात.